माझ्या आयुष्याचं वाटोळं करून मी बरं तुम्हाला दुसरं लग्न करून देणार आहे. आणि हा तुम्ही विचारच कसा केला तुम्ही दुसरं लग्न करता म्हणून? आणि जर तुम्हाला लग्नच दुसरं करायचं होतं तर मग माझ्या आयुष्याचं वाटोळं कशाबद्दल केलं ना? माझ्या आयुष्याची फार राखरांगोळी कशाबद्दल केली तुम्ही? हां, आणि लय तुम्हाला आरूची काळजी आहे. आरूची एवढीच जर काळजी असली असती ना तर तुम्ही दुसरं लग्न केलंच नसतं. आणि ते पण अशा पोरीसोबत की आपलं आपलं जेव्हा आपण नात्यात होतो, जेव्हा मी तिथं होते तर त्या पोरीमुळं आपल्या दोघांमध्ये कितीतरी वेळा भांडण झाली. हां, तुम्ही काय म्हणायचे की नाही माझं तिचं काहीच चालू नाही आहे. मी कितीतरी वेळा त्या पोरीमुळं मी स्वतः मार खाल्लाय. आणि मला उलटं बोललं गेलं काय तू संशय घेती, माझं तसं काहीच नाही, ही नाही ती नाही. आता झालं का खरं खोटं? आणि मला खोटं ठरवलं गेलं, मी संशय घेते, ही करते ती करते, माझं चुकतं, तुमचं कधीच चुकलं नव्हतं. मग आता त्याच पोरीसोबत कसं काय तुम्ही लग्न करायला लागले? त्या पोरीसोबत तर तुमचं काहीच नव्हतं ना, ती फक्त तुमची मैत्रीण होती, असंच आम्ही फक्त बोलतोय, आमचं काय लव बिव काय नाही आहे. आणि आता त्याच पोरीसोबत लग्न करताय. मग धोकेबाज कोण निघालं? तुम्हीच निघाले ना धोकेबाज. माझा पूर्ण विश्वासघात केला तुम्ही. हां, इतकं पण खाली माणसाने पडावा नाही जी तुम्ही पडलेत. आणि मी तुम्हाला दुसरं लग्न करूच देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही आता कोणासोबत पण लग्न करा, किती बस्ता बांधायचा आहे बस्ता बांधा, लग्नाचा मंडप ठोकायचा असेल ती करा, मी तुम्हाला लग्नच करू देणार नाही. काय तमाशा असतो आणि काय मी करू शकते ना आता ती तुम्हाला मी करून दाखवणार आहे. जितकं तुम्ही एवढं माझ्यासोबत केलं, मला इतकं रडवलं, ती केलं, मी तुम्हाला बरं सुखानं राहून देणार आहे, मी तुम्हाला बरं सुखी लग्न करून देणार आहे. ही जर तुम्हाला वाटत असेल ना तर ही चुकीचं आहे. आणि मी आरूला इथं आणणार तर आणणार. आणि तुम्हाला मी लास्ट म्हणते, आरूला माझ्याकडे आणून सोडा. तुम्हाला किती काळजी आहे ना आरूची हे मला कळून चुकले. जी तुम्ही दुसरं लग्न करायला सुरुवात केली आहे ना, म्हणजे दुसरं लग्न करतो, बस्ता बांधतो, सगळी तयारी तुम्ही करायला लागलेत ना, ह्याच्यावरूनच कळतं तुम्हाला काही आरूची गरज पण नाही आहे आणि आरूची काहीच काळजी नाही आहे. एवढंच जर माझ्यावर खरं प्रेम असलं असतं, जर तुम्हाला माझ्याबद्दल मी घर सोडून आले पश्चाताप जर तुम्हाला वाटत असलं असतं ना तर तुम्ही माझ्यासाठी थांबले असते, दुसऱ्या लग्नाचा विचार केला सुद्धा नसता जर तुम्हाला पश्चातापच करायचा होता तर. पण नाही, तुम्हाला तर दुसरं लग्न करायचं होतं ना, हे आधीपासून ठरवलं होतं तुम्ही. रितू घराबाहेर कधी जाते आणि मी कधी दुसरं लग्न करतो त्याच पोरीसोबत. त्या पोरीला पण दाखवते चांगलं आणि तुम्हाला पण दाखवते चांगलं. लय बोलते ना आता डायरेक्ट तू माझ्या लग्नातच ये. आता मी डायरेक्ट तुमच्या लग्नातच येणार आहे आणि काय विषय होणार आहे ना ती पण बघून घ्या. माझ्या आयुष्याचं पूर्ण वाटोळं केलं तर केलं, मला मारहाण करून माझं पूर्णपणे माझं आयुष्य खराब केलं तुम्ही. आणि आता तुम्हाला दुसरं लग्न करायचं आहे, आता तुम्हाला सुखी राहायचंय, सुखी संसार करायचा आहे वय. मग इतकंच जर करायचं होतं तर मग एखाद्याच्या आयुष्यासोबत कशाबद्दल एवढं खेळले? माझं आयुष्याचं पार वाटोळं कशाबद्दल केलं ना, जर तुम्हाला दुसऱ्यासोबत सुखीच राहायचं होतं तर.
जर तुम्हाला प्रेम करून लग्न करायचंच होतं तर माझ्यासोबत काय टाइमपास केला? माझ्यासोबत प्रेम तर नव्हतंच, ही मला आता कळून चुकले. का तर ज्या हिशोबाने तुम्ही दुसरं लग्न करायला लागले प्रेमाच्या पोरीसोबत, ह्याच्यावरच कळतंय ना तुम्ही काय पोरगी दुसरी बघायला गेले नाही, दुसरी कुठली तुमच्या नात्यातली बित्यातली पोरगी तुम्ही करत नाही. तुम्ही ज्या पोरीसोबत तुमचा अफेअर होतं ना त्याच पोरीसोबत तुम्ही लग्न करायला लागले. तुम्ही जितकं म्हणजे दुसऱ्यांना तुम्ही येड्यात काढू शकता, पण मला येड्यात काढू शकत नाही तुम्ही. कायदा कायदा कायदा, अजून सोडचिठ्ठी तर झाली का आपली? हां, लगेच लग्नाचा विचार केलाय म्हणजे किती तुम्हाला घाई होती लग्नाची, दुसऱ्या लग्नाची. मला सोडून दुसरं लग्न करायची तुम्हाला किती घाई होती आणि मला विलन समजताय व्हय? मी जी काही केलं ती माझ्या चुकीमुळं झालं, माझ्या चुकीमुळं सगळं काय होतं. तुमची कुठंच चुकी नाही. तुम्ही तर लय प्रामाणिकपणे माझ्यासोबत राहत होते ना, प्रामाणिकपणे. आणि सगळ्यांची अपेक्षा काय होती, हे सगळं सहन करून मी तिथंच राहायचं होतं. म्हणजे तुम्ही जो एका पोरीसोबत अफेअर पण ठेवायचा, मला मारहाण करायचं, माझ्यासोबत नीट वागायचं नाही आणि मी तुमच्यासोबत तिथंच राहायचं होतं सुखासुखी. मग माझं पण तर मन आहे ना, मी कसं काय हे सगळं काय सहन करून घेणार, म्हणून मी तिथून निघून आले ना. पण आता कळालं ना मला पण किती माझ्यावर खरं प्रेम होतं. तुम्हाला मी तिथून निघून आले त्याचं तुम्हाला काहीच वाटलं नाही, काहीच म्हणजे काय तुम्हाला काहीच म्हणजे काहीच वाटलेलं नाहीये. उलट तुमच्या तर मनासारखं मी केलं तिथून येऊन. तुम्हाला तर तुमची इच्छाच होती मी तिथं घर सोडावा आणि मी घर सोडलं आणि तुम्ही आता करा दुसरं लग्न, तर मी तुम्हाला दुसरं लग्न करूच देणार नाहीये, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही किती उड्या मारताय ना ती मारा, मग आता मी काय करू शकते ना आता ही तुम्हाला पण कळेल लग्नामध्ये तुमच्या डायरेक्ट. म्हटले ना तुम्ही व्हिडिओमध्ये की आता रितू तू डायरेक्ट लग्नामध्येच ये, आता मी डायरेक्ट लग्नामध्येच येणार आणि काय गोंधळ घालणार आहे ना ती पण बघा तुम्ही, कसं तुम्ही लग्न करताय आणि कसं ती पोरगी पण कशी तुमच्यासोबत लग्न करते ना, त्या पोरीला पण मी चांगलं दाखवत असते. त्या पोरीला जर थोडीशी पण लाज वाटली नाही का, एखादं लग्न झालेल्या माणसासोबत लग्न करती, एक पोरगी आहे की आपल्याला, ती बरं लग्न करायला तयार झाली. आधीपासून तुमचा प्लॅनच होता हो, नाहीतर कुठली पोरगी एखाद्या एक माणसाचं लग्न झालंय त्याला पोरं बाळ आहेत, कुठलीच मुलगी त्या माणसासोबत लग्न करणारच नाही ना. म्हणजे तुमचा आधीपासून तिच्यासोबत अफेअर होतं आणि तुमच्या दोघांचा हीच प्लॅन होता की मी घर सोडून जावं आणि तुम्ही लग्न करावा, तर ही मी करूच देणार नाही. तुम्ही कसं लग्न करताय कसं काय, एक टायमिंगला मी तुम्हाला लग्न करू पण दिलं असतं जर तुम्ही माझ्यासोबत असं वागले नसते ना, मला फार इतकं छेडलं नसतं, माझ्यासोबत एवढा अत्याचार केला नसता ना, तर मी एक टायमिंग तुमचं लग्न पण दुसरं होताना मी बघितलं असतं. पण मला एवढं माझं आयुष्याचं वाटोळं करून आणि मी तुमचं दुसरं लग्न होऊन देणार तर ही शक्यच नाही. तुम्ही कसं लग्न करता ना तर मी ही बघणारच आहे.
आणि ही पटतंय का तुम्हाला आता दुसरं लग्न करायचं? ले बोलत होते की मी माफी मागितली, मला ले वाईट वाटतंय, तू घर सोडून गेली, आपलं आपण आयुष्यभर सोबत राहावं ही स्वप्न मी बघितली होती, मी काय काय स्वप्न बघितली होती, आपण इथं जाऊ, आपण ही एन्जॉय करू, ही करू, ती करू. झालं वय? नुसतं बोलण्याचीच भाषा होती का तुमची? नुसतं बोलण्याचंच होतं, तेवढंच प्रेम होतं का बोलण्यापुरतं? एवढं जर प्रेम असलं असतं तर तुम्ही दुसरं लग्नाचा विचारच केला नसता, माझ्यासाठी तुम्ही थांबले असते. आणि इथं पण आता मीच चुकीची दिसते आहे का नाही? मीच चुकले घर सोडून, तर मी चुकलेलं काहीच नाही आहे घर सोडून, का तर मला तिथं राहून तुमचा मार खायचाच नव्हता. आणि मी तुम्हाला आता दुसरं लग्न पण करून देणार नाही. जितकं मला त्रास दिलाय ना तितकं आता मी तुम्हाला देणार. बघा आता तुम्ही कसं लग्न करताय ना ती पण मला बघायचंच आहे आता. एक बायको असून तुम्ही दुसरं लग्न करताय म्हटल्यानंतर ना ही कायदा तुमचा बरोबर आहे का? जी कुठला तुमचा मित्र तुम्हाला शिकवतो ना कायदा, त्या मित्राला सांगा की एक बायको असून सुद्धा दुसरं लग्न करणं ही कायद्यात बसतं का? भले मी तुमच्यापाशी राहत नाही, पण सोडचिठ्ठी तर झाली नाही ना आपली अजून, झालीच नाही आपली अजून सोडचिठ्ठी. मग कसं काय तुम्ही लग्नाला तयार झाले आणि कशी ती पोरगी पण तुमच्यापाशी लग्न करून यायला तयार झाली? आता तुमच्या घरच्यांना पटतं का ही दुसरं लग्न करायचं? बरं, तुमच्या घरच्यांना पण सगळ्यांना पटलं. तुमच्या घरच्यांनी का तुम्हाला म्हटले नाही की बाबा आपली तुला एक पोरगी आहे, तू कसं काय दुसरं लग्न करतो? ही घरच्यांनी तुम्हाला समजून सांगितलं नाही का? भले माझ्या घरच्यांना किती तुम्ही बोलून दाखवत होते की तुझ्या घरातले कान भरतात, म्हणजे याचा अर्थ आता तुमचे पण घरातले तुमचे कान भरतायतच ना की दुसरं लग्न कर, दुसरं लग्न कर म्हणून. आणि भरतच असणार, घरातली कामं होत नसेल ना कोणाच्या ना आता. मग आता दुसरं लग्न करून घरात मोलकरणी आणायचं नाही का? तुमच्या सगळ्यांचा प्लॅन होता की मी घराबाहेर जावं म्हणून, ही आता मला कळून चुकलेले आहे. पण मी तुम्हाला सुखी राहूच देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुमचं दुसरं लग्न कसं होतं मी ती बघणारच आहे, आणि काय गोंधळ तुमच्या लग्नात येऊन मी घालते ना ती पण बघा.